आज आहे श्री गुरुचरित्र पारायणाचा सहावा दिवस आणि त्यासाठी नैवेद्य म्हणून मी केले आहेत मोतीचूरचे लाडू. तर ते बनवण्यासाठी सगळ्यात आधी मी इथे एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ आणि खाण्याचा केशरी रंग मिक्स करून घेतला आहे. त्यानंतर अर्धी वाटी पाणी मिक्स करून ते पातळ बनवून घेतलं आहे बॅटर, जसं भजी आपण करतो तसं त्या पद्धतीने. ते पातळ बनवून घेतल्यानंतर गरम तेलामध्ये याची भजी मी सोडून घेतलेली आहे चमच्याच्या साहाय्याने. मंद गॅसवर एकदम छान अशी खमंग अशी भजी मी तळून घेतलेली आहेत. रंग खूप पुढेही जाऊन द्यायचा नाही. मीडियम ब्राऊन असा कलर आल्यानंतर ही भजी मी काढून घेतलेली आहेत. या पद्धतीने राहिलेल्या सगळ्या पिठाचे मी असे भजे बनवून घेतलेले आहेत. खूप छान खमंग खरपूस असे हे तळून घेतलेले आहेत, पण रंग याचा बदलता कामा नये. त्यानंतर मी बनवण्यासाठी घेतला आहे पाक. त्यामध्ये मी इथे एक ग्लास साखर मी वापरली आहे किंवा प्रमाणामध्ये एक वाटी साखर, पण तुम्ही वापरताना इथे पाऊण ग्लास किंवा पाऊण वाटीच वापरा, जेवढं आपण पीठ घेतले आहे त्याच्यापेक्षा कमी, कारण इथे मी जास्त साखर वापरण्यात आल्यामुळे माझे लाडू खूप जास्त गोड झालेत, त्यामुळे तुम्ही वापरताना पाऊणच वाटी वापरा. त्यानंतर याच्यामध्ये साखरेमध्ये जेवढं मावेल एवढंच पाणी ओतून याचा पाक बनवण्यासाठी घेतला आहे. त्यामध्ये थोडासा खाण्याचा केशरी रंग आणि केसर मिक्स केला आहे. त्यासोबतच अर्धा चमचा वेलची पूड, थोडंसं जायफळ हे देखील मिक्स केलेलं आहे. त्यानंतर याचा एकतारी पाक येऊन देईपर्यंत मी याची वाट पाहिली आहे. तुम्ही पाहू शकता इथे एकतारी पाक आल्यानंतर मी हे भजे जे आहेत ते थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये बारीक असे फिरवून घेतले आहेत. एकदम बारीक नाहीत करायचे, पण बऱ्यापैकी छान असे बारीक करून मी यामध्ये मिक्स करून ठेवलेले आहेत. त्यानंतर मी इथे अर्धा तास हे मिश्रण झाकून ठेवलेलं आहे. माझा पाक जास्त झाल्यामुळे मी ते झाकलेलं आहे. तुम्हाला पाक बरोबर प्रमाणात झाला असले तर झाकायची गरज नाही. त्यानंतर अर्ध्या तासानंतर मी हे उघडून बघितलं आहे. त्यानंतर 2 चमचे तूप यामध्ये मिक्स करून घेतलं आहे. सोबतच थोडेसे ड्रायफ्रूट्स बारीक करून मी यामध्ये मिक्स करून घेतले आहेत. तुम्ही पाहू शकता अर्धा तास ठेवल्यानंतर हा पाक एकदम छान असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. फुललं आहे सगळं मस्तपैकी. त्यानंतर याचे लाडू वळून घेतलेले आहेत मी आणि अतिशय छान सुंदर असे लाडू याचे तयार झालेले आहेत. चवीलाही खूप छान झालेले आहेत. अशा पद्धतीने इथे एक वाटीमध्ये साधारण 16 ते 17 छान असे मोतीचूरचे लाडू तयार झालेले आहेत. वरून गार्निशिंगसाठी मी थोडेसे काजू वापरले आहेत. अशा पद्धतीने ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.